त्याचा मी व्हिडिओ केला आहे. पण त्याला म्हटलं, आज बा तुला शाळेला सुट्टी, आज आपल्याला विज्ञान प्रदर्शनाला जायचं. खरं तर अशी जर आवड असणारी जी मुलं आहेत, मग तो कोणाचाही असू दे, कुठल्याही भागातला असू दे, त्याच्या मागे ठामपणे आपण उभं राहण्याची भूमिका जर आपण घेतली तर आपल्या गावचा विकास तर होणारच आहे. तर आम्हाला अभिमान वाटतो की मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानामध्ये आम्ही भाग घेतला. आमचे मुख्याध्यापक त्यावेळेला नदाफ सर होते, त्यावेळेला आमच्या जाधव मॅडम आहेत आणि आमच्या सर्व शिक्षक वर्ग, म्हणजे कोणाचं एकट्याचं बोलण्यापेक्षा आम्ही सर्वांनी मिळून जी मेहनत केली आणि त्या मेहनतीला आम्हाला यश आलं. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा 5 जिल्ह्यांमध्ये जवळपास 22,000 शाळांनी भाग घेतला होता आणि त्या 22,000 शाळेमध्ये आपल्या शाळेचा एक नंबर आला. त्याच्यानंतर आता आमची दुसरी कमिटी आली, त्याच्यामध्ये आता रमेश इथले आमचे अध्यक्ष आहेत, उपाध्यक्ष वैभव आहेत, तज्ञ संचालक म्हणून आपले बळीरामजी गुजर आहेत, आमचे श्याम घेतले आहेत, असे बरेच मंडळी जे काम करणारे आहेत. त्या मंडळीच्या पुढाकाराने आता पुढच्या टप्प्यामध्ये आम्ही एवढ्या चांगल्या पद्धतीची डेव्हलपमेंट करतोय की ह्या वेळेला म्हणजे आपण राज्याच्या लेवलला असो तर त्या स्पर्धेत राहू असा निकाल असल्यामुळे ह्या वेळेला आपण थोडंसं जरी मागं पडलो असलो तरी आम्हाला खंत आहे की क्रीडा क्षेत्रामध्ये आम्हाला या ठिकाणी गुणामध्ये आम्ही थोडं कमी पडलो. राज्यस्तरीय असेल, जिल्हास्तरीय पण आम्ही पोहोचलोय, राज्यस्तरीय, आंतरराष्ट्रीय राज्यस्तरीय पण आपण पोहोचण्याची कॅपॅसिटी आमच्या मुलांमध्ये आहे आणि ती डेव्हलप होण्यासाठी सर्व प्रकारचे प्रयत्न आम्ही नक्कीच करणार आहोत. तर आम्हाला तुम्हाला एक विनंती करायची, या विज्ञानाच्या माध्यमातून तुमच्या आम्हाला जेवढं सहकार्य लागेल, जे काय करायला लागेल ते आम्हाला सांगा. ज्या ज्या वेळेला तुम्ही सांगाल की त्या त्या वेळेला, आता तुम्हाला सांगतो सर, तळसरची शाळा आहे, आमच्या शेजारी पिंपरीची शाळा आहे, आता खेडीतनं आमचे दोघे जण आले, म्हणजे चार शाळेंचे विद्यार्थी आपण या ठिकाणी एकत्रित करू शकलो. त्यांच्याबरोबर आलेल्या शाळा समितीच्या अध्यक्षा, त्यांच्याबरोबर आलेले त्यांचे सर्व सहकारी, त्या लोकांमध्ये आपण जर ती उत्सुकता जर निर्माण केली तर आपण चांगल्या पद्धतीचं काम करू शकतो. नासाचे अंतराळवीर आपल्या आरतीताई पाटील ह्या सुद्धा शिक्षण क्षेत्रामध्ये खूप मोठ्या पद्धतीचं काम करतात. आम्ही बऱ्यापैकी त्यांच्या संपर्कात असतो, त्यांचं सुद्धा मार्गदर्शन आपल्याला या ठिकाणी मिळतो. तर एक विनंती करायची की नासा अंतराळवीर जे आहेत आरती पाटील यांना तुम्ही स्वतः आहात, तर ह्या वेळेला पुढच्या ज्या काय योजना असणार आहे त्याच्यामध्ये आमच्या विद्यार्थ्यांची कॅपेबल बनवण्याचं काम तुम्ही या ठिकाणी करा. त्याच्या माध्यमातून आमच्या शाळेला आणि आमच्या गावाला चांगल्या प्रकारची मदत होईल. त्या ठिकाणी आपण उपस्थित राहिलं तर तुम्हाला जे मिळालेले पुरस्कार आहेत ते जर सांगायचं म्हटलं तर मला वाटतं तासभर पुरणार नाही. खूप चांगल्या पद्धतीचं काम आपण करताय. शेवटी एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की आपण रिटायर झाल्यानंतर सुद्धा हे जे काम करताय हे समाजासाठी करताय आणि समाजासाठी काम करत असताना निश्चित पद्धतीनं परमेश्वर तुम्हाला चांगलं आरोग्य देईल, तुमच्या भविष्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीची डेव्हलपमेंट व्हावी, तुम्हाला उदंड आयुष्य लाभावं असं केदारनाथाच्या चरणी प्रार्थना करतो. या कार्यक्रमाच्या निमित्तानं फार कमी वेळेमध्ये आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल आपले मनापासून आभार मानतो. आणि जास्त वेळ न घेता या विज्ञान कार्यशाळेला मनापासूनच्या शुभेच्छा देतो आणि इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.